नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी हा एका exhibition चा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. ठाण्याला गावदेवी मैदानावर भव्य ग्राहकपेठचं exhibition होतं आणि तिथे हा एका ताईचा स्टॉल मला दिसला. हिच्या स्टॉलवर वेगवेगळे रांगोळीचे साचे आहेत. अगदी दहा रुपयापासून हे साचे आहेत आणि हे आपल्याला अगदी उपयोगी पडतील असेच आहेत. म्हणजेच काही सेकंदातच आपली रांगोळी तयार होणार आहे. बऱ्याचशा स्त्रियांना खाली बसता येत नाहीत, सर्व्हिस करणाऱ्या स्त्रियांना वेळ नसतो. सण समारंभासाठी, शुभकार्यासाठी रांगोळी आपल्याला हवीच असते. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी युजफुल आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. आता चला त्या ताईला भेटूया आणि वेगवेगळ्या साच्यांविषयी जाणून घेऊया.
कलर पिलरची डब्बे आहे दहा रुपयाला एक. त्याच्यानंतर ही स्टॅम्प डब्बी आहे, त्याच्यानंतर ती वीसला येते, तीन घेतलात तर पन्नासला. हे आपले साप्ताहिक आहे, म्हणजे आपले साती वार आहेत, सोमवार मंगळवार असं. ही डिझाईन आहे दोनची, हे दहा रुपयाला पाऊल आहे, डिझाईन आहे. ही मोठी जाळी आहे चारचे, चारचे डिझाईन, चारचे पाऊल. साप्ताहिक आहे चारची मोठी, ही नव्वद रुपयाला आहे. त्याच्यानंतर ही साप्ताहिक आहे तीनची सत्तर रुपयाला आहे आणि ही पंधरा रुपये डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे मॅजिक रांगोळीचं आहे, त्याचा हा पूर्ण सेट भेटतो, त्याच्यावर एक डब्बी भेटते. पहिली आपण व्हाईट रांगोळी टाकून घ्यायची, त्याच्यामध्ये आतमध्ये व्हाईट जाळी आहे, ती नंतरला झाली की ती काढून ठेवून आपण एक डिझाईन घेऊ, ती ठेवू. त्याच्या ह्याच्या आतमध्ये आपल्याला जे कलर पाहिजे असेल ते भरून आपण ह्याच्यावरती पलटी करून हे असं करून फक्त हे फिरवायचं, ते आपलं हे होतं. दीडशे रुपये. ते कॅलिग्राफी आहे, आपण नावासाठी यूज करू, आपण नावाने हाताने काढतो मतलब लक्ष्मीचं हे वगैरे ते आपण ह्याने काढू शकतो. हे फक्त शंभर रुपये आहे. हे रांगोळीचे पॅकेट आहे फक्त पन्नास रुपये. आणि हा आता पट्टा आहे, आपण एक साठला विकतो, दोन घेतलात तर शंभर रुपये. बघू शकता नावाचा सुद्धा आहे, डिझाईनचा सुद्धा आहे. ही साठ रुपये एक आहे. ही आपली बाराची जाळी आहे, ही आपली बाराची डिझाईन आहे, ती फक्त साठ रुपये, दोन घेतलात तर शंभर रुपयाला.
ही अठराची जाळी आहे, मोठी जाळी सगळ्यात. ही एकशे पंचवीस रुपयाला आहे. दोन घेतलात तर दोनशे रुपये.
ताई, तू छान इन्फॉर्मेशन सांगितली, त्याच्यासाठी तुझे खूप खूप
thank you. एक सांगा. Nine eight seven double seven nine one eight double zero double
Double zero double zero तर छान व्हिडिओ झाले तुझे आणि सगळं.
हा. मॅजिक रांगोळी आहे. तर आपण व्हाईट जाळी पहिली टाकायची, त्याच्यानंतरला आपण डिझाईनची जाळी ठेवायची, ह्याच्यामध्ये कलर भरायचे, ती ह्याच्यावर अशी ठेवायची, हे नंतरला असं फक्त फिरवायचं आपल्याला.
मोठ्याने बोल.
तर मंडळी, आता रा रांगोळी काढणं अतिशय सोपं झालेलं आहे. वेगवेगळ्या विविध साच्यांमध्ये विविध रंगांच्या, विविध डिझाईन्सच्या, वेगवेगळ्या देवांची नावं असलेल्या पट्ट्या, वेगवेगळे शुभचिन्ह असलेली ही वेगवेगळ्या टाईपचे साचे, तसंच सुंदर सुंदर रांगोळ्यांचे डिझाईन्स असलेले लहान साचे, मोठे साचे, पट्ट्या, सगळं काही तुम्हाला इथे या ताईकडे मिळणार आहे आणि अगदी काही सेकंदातच तुमची रांगोळी तयार होणार आहे. हे साचे जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर मी जो नंबर देते तिथे तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी दहा रुपयापासून हे साचे आहेत आणि काही सेकंदातच तुमची रांगोळी तयार होणार आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल देखील वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट देखील करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये हा शेअर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय. माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, तिथेही मी असेच छान छान व्हिडिओ करत असते, म्हणजेच रील्स पोस्ट करत असते की कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळेल खास तुमच्यासाठी. जर कोणी माझ्या इंस्टाग्राम पेजला wow Snehal हे पेजचं नाव आहे, जर फॉलो केलं नसेल तर नक्की करा. अगदी लवकरच तुम्हाला तिथे अपडेट्स मिळून जातील. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय. आणि माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना मी thank you बोलते, कारण त्यांच्या सपोर्टमुळेच मी हे व्हिडिओ करू शकते. तुम्ही छान त्याला रिस्पॉन्स देता, त्याच्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार, यूट्यूबचे व्ह्युअर्स आणि इंस्टाग्रामचे व्ह्युअर्स. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून यापुढे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ केलेले बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून सांगा. जसं की कुठली एखादी गल्ली असेल, कुठलं एखादं शॉप असेल, कुठला एखादा स्टॉल असेल, कपडे असतील, भांडी असतील, होम डेकॉर वस्तू असतील, ज्वेलरी असेल, खेळणी असतील, काही तुमच्या मनात जे असेल, जे तुम्हाला मी explore केलेलं तुम्हाला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी तो लवकरात लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत पोचवायचा नक्कीच प्रयत्न करेन. तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहते आहे. Bye bye.